ज्येष्ठ नेते मारुतीराव जाधव यांच्या अंत्यदर्शनासाठी लोटला जनसागर. राधानगरी तालुक्यातील डाव्या आघाडीचे ज्येष्ठ नेते आणि संत साहित्याचे अभ्यासक मारुतीराव जाधव गुरुजी यांचे रविवार 29 रोजी निधन झाले. आज सकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राधानगरी तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो लोक त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी जमले होते. यावेळी लोकांनी दिलेल्या अमर रहे, अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. यापूर्वी जन्मगावी तळाशी गावातून टाळ मृदुंग वाजवत अंत्ययात्रा काढण्यात आली. चंद्रे येथील फार्म हाऊसच्या परिसरात अंत्यविधी करण्यात आले. यावेळी शोकसभेत आदरांजली वाहताना माजी खासदार संजय मंडलिक यांनी मारुतीराव जाधव यांच्या जाण्याने न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली असल्याचे सांगितले. आमदार प्रकाश आबिटकर यांनी गुरुजीच्या जाण्याने एक अभ्यासू व्यक्तिमत्व आमच्यातून निघून गेल्याच्या भावना व्यक्त केल्या. तर बिद्रीचे चेअरमन माजी आमदार के. पी. पाटील यांनी मारुतीराव जाधव यांच्यासारख्या वैचारिक आणि अभ्यासू व्यक्तीच्या जाण्याने मोठी हानी झाल्याचे सांगत श्रद्धांजली वाहिली. यावेळी माजी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, शेतकरी संघटनेचे जालंधर पाटील, राधानगरीचे ज्येष्ठ नेते ए. वाय. पाटील, शिवाजी विद्यापीठाचे प्राध्यापक नंदकुमार मोरे, सुदाम साबळे, विठ्ठलराव खोराटे, चंद्रेचे सरपंच प्रभाकर पाटील, वसंतराव पाटील, मुख्याध्यापक आर. डी. खामकर, ज्योतिराम पाटील, शरद पाडळकर यांनी मनोगतातून श्रद्धांजली वाहिली. यानंतर त्यांचे चिरंजीव राधानगरीचे माजी उपसभापती अरुणराव जाधव यांनी मृतदेहाला अग्नी दिला. या अंतिम क्षणी लोकांनी अमर रहे, अमर रहे, मारुतीराव जाधव अमर रहे अशा घोषणा दिल्या. यावेळी लोकांना अश्रू अनावर झाले. या दुःखद प्रसंगी बिद्रीचे संचालक उमेशराव भोईटे, के. जी. नांदेकर, आर. के. मोरे, वीरेंद्र मांडलिक, अभिजित तायशेटे, नंदकुमार ढेंगे, अशोकराव फराकटे, रवीश पाटील, नानासो पाटील, माझगावचे सरपंच युवराज पोवार, बारडवाडीचे सरपंच वसंत बारड, भाजपचे युवा नेते महेश पाटील, संभाजी आरडे, भाऊ पालकर, मानसिंग पाटील, विजय बलुगडे, नामदेव चौगले, दादासो पाटील, अक्षय पाटील यांच्यासह जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, तालुक्यातील विविध गावचे सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करणारा, तेवढ्याच बुद्धिमत्तेचा नेता, ज्या नेत्याला शिवाजी विद्यापीठानं मान्यता दिली, असा थोर माणूस आज आपल्यातून निघून गेलेला आहे. मी बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या आमच्या तमाम सर्व घटकांच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो. त्यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या दुःखातून त्यांच्या कुटुंबियांना सावरण्याची शक्ती परमेश्वरानं द्यावी एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आणि मला वाटते कुठला विषय ज्यांना वर्ज्य नाही अशा सर्व विषयांचे गाढे अभ्यासक, त्यांना सहकार कायदा जेवढा पाठ तेवढाच क्रिमिनल कायदा पाठ, आणि म्हणून सर्व चळवळीमध्ये नेतृत्व करून अतिशय अभ्यास करून अशा पद्धतीने परखड मतं मांडणं हा गुरुजींचा स्वभाव होता. काल त्यांच्या निधनाची, दुःखद निधनाची बातमी कळाली. मी दवाखान्यामध्ये गेलो, पण शवागारामध्ये आपला देह असल्यामुळं त्याचं दर्शन, अंतिम दर्शन झालं नाही. आणि अशा एका थोर व्यक्तिमत्वाला तुम्ही आम्ही सगळे गमावलो. खरं म्हटलं तर कुठल्याही संघर्षामध्ये भीती हा शब्दच त्यांच्या शब्दकोशात नाही, असं एक व्यक्तिमत्व म्हणजे जाधव गुरुजी होते. आणि कुठलाही संघर्ष करायचा झाला तर पाठीवर नुसता हात ठेवून लढ म्हटलं तर हत्तीचं बळ आम्हाला सगळ्यांनी यायचं. अशा एका व्यक्तिमत्वाला आपण गमावलो. खरं म्हटलं तर आता मोरे सरांनी सांगितलं, संत साहित्याचा गाढा अभ्यास त्यांचा होता.
सगळ्यांनी आज गमावलं. एका अतिशय दुःखद प्रसंगाच्या निमित्तानं आपण जमलोय. आयुष्यभरामध्ये आपल्या विचाराशी आणि तत्वाशी तडजोड न करता, परिणामाची पर्वा न करता संघर्ष करत सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी अखंड लढणारं आम्हा सर्वांचं मार्गदर्शक नेतृत्व आज हरपलंय. मनापासून त्यांना आदरांजली. त्यांचा विचार, त्यांचं कर्तृत्व, त्यांची प्रेरणा घेऊन भविष्य काळामध्ये पुढे जाणं हाच संकल्प केला करणं एवढंच आवश्यक आहे असं मला वाटतंय. मी मनापासून त्यांना आदरांजली वाहतो.
अंजली हे शब्द जर मी उच्चारले तर गुरुजीच मला एक टपली मारतील, अरे आपण आयुष्यभर कोणता विचार सांगितला आणि तू काय करतो. मी त्यांना नतमस्तक होऊन नमस्कार करतो आणि थांबतो.
प्रभाकर, तू माझ्याकडून एक तासभर वेळ काढत जा, तुला कात्रणाला उपयोगी पडतील पुढे. अशा पद्धतीनं मी ती एका पक्षातली, मी एका पक्षात असलो तरी आमच्यासारख्यांना मार्गदर्शन करायचं काम केलं. आणि आंदोलन कसं करायचं, आम्हाला काँग्रेसवाल्यांना आंदोलनाची सवय फार कमी, पण आंदोलन कसं करायचं, माणसं कमी असली तर दोन हात दोन्हीकडे, दोन पाय दोन्हीकडे, म्हणजे एका माणसाला उचलायला चार पोलीस पाहिजेत. असं ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळी तुमचं आंदोलन यशस्वी होईल. आणि एखादी गोष्ट तुम्हाला करायचं असला तर एक कावळा असा.
आणि परिवर्तन म्हणजे प्रस्थापितच्या विरुद्धच बऱ्याच गोष्टी असायच्या आणि आम्ही ते भोगलेले आहेत आणि आम्हाला त्यात काय वाईट वाटायचं कारण नाही आहे. पण एक अवजड उल्लेख करतो की दूध संघाच्या परिवर्तन जे परवा झालं त्या निर्णय प्रक्रियेचं सगळं ऐकून घ्या. राधार पत्रकाराचा निर्णयाचा सिंहाचा वाटा सुद्धा जाधव गुरुजींना आहे. हा निर्णय होत नव्हता आणि आमचे हिशेब जमत नव्हते. त्यांच्या ज्या ग्रुपचे माणसं आहेत त्यांना तिची जाणीव आहे आणि त्यांनी रात्री 12-1 वाजता निर्णय घेतला आणि निर्णय आमच्याकडून झाला.
म्हणून आम्ही परत परिवर्तनामधून आज आम्ही आज चेअरमन म्हणून मी तुमच्या समोरच बोलतोय. आणि ह्या निमित्तानं गोकुळ परिवाराचा एक प्रतिनिधी म्हणून माझ्या संचालक बोर्डाच्या वतीनं कर्मचारी बंदी असतील, आमच्या आया बहिणी असतील, महिला भगिनी असतील, आमचे मुख्य जनावर असतील, त्यांच्या वतीने ह्या गोकुळ परिवाराच्या वतीनं मी मनपूर्वक त्यांना आदरांजली भावतो. आणि त्यांच्या कुटुंबाला मोठा धक्का बसलेला आहे, कारण आम्ही ते दावण्या असं एक दोन त्यांना जायचं असतं, त्याचं वय झालं होतं.
दूधसाखर न्यूजसाठी कसबा वाळवेहून मुख्य संपादक महेश व कार्यकारी संपादक अविनाश तराळ.